कुणाल आत्माराम बर्डे, वयवर्ष 14, मुक्काम उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हा मुलगा एक वर्षापूर्वी GBS नावाच्या भयंकर आजाराने ग्रस्त झाला. त्यांच्या घरच्यांनी होतं नव्हतं ते सर्व पणाला लावलं. समाजसेवक श्री सूरज वाजगे, वार्ताहर श्री संदीप उत्तरडे सर, श्री मारुती ढोले सर, सौ प्रांजल शिंदे यांनी प्रत्यक्ष कुटुंबाला भेट देऊन आर्थिक मदत केली व सोशल मीडियाद्वारे बातमी प्रसारित केली. श्री विश्वास तुकाराम ढोले यांनी व्हॉट्सॲपद्वारे बातमी प्रसारित करून मदत जमा करण्यास सुरुवात केली. येणेरे गावचे ग्रामस्थ श्री अशोक शंकर ढोले व येणेरे विठ्ठलवाडीचे सरपंच हरिश्चंद्र अनाजी ढोले यांनीही ग्रामस्थांना प्रत्यक्ष भेट देऊन मदत जमा करण्यास सुरुवात केली. गिरिजात्मक पतसंस्था, शिवशक्ती तरुण मंडळ येणेरे, APMC fruit market Vashi, Yenere Vitthalwadi ग्रामस्थ, येणेरे पंचक्रोशी, नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी असलेले सर्व ग्रामस्थ व जुन्नर तालुक्यातील अनेक दानशूर व्यक्तींनी यात खारीचा वाटा उचलला व 1,86,508 रुपये मदत जमा झाली. शिवनेर भूषण श्री रमेश खरमाळे सर व येणेरे विठ्ठलवाडी ग्रामस्थ यांच्या हस्ते दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी जमा झालेली सर्व मदत कुणालचे वडील श्री आत्माराम बर्डे व त्यांची आई यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. उल्हास शेठ नवले यांनी लवकरच 2 लक्ष रुपये मदत जमा होईल व कुणालच्या निवाऱ्यासाठी त्याला छोटंसं घरटं बांधण्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाईल अशी ग्वाही दिली. उल्हास शेठ नवले व विश्वास ढोले यांनी सर्व देणगीदार यांचे मनपूर्वक आभार मानले. सरपंच हरिश्चंद्र ढोले, अशोक ढोले, म्हातारबा ढोले, शांताराम सासकर व अनेक ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
त्यांचा जो मुलगा आहे GBS रोगाने पीडित आहे आणि जवळपास मला वाटतं त्यांच्याकडं कोणत्या प्रकारचं आर्थिक मदत नाही, त्यांच्याकडं आर्थिक कोणत्या प्रकारची पैसे नाही. मला वाटतं येणेरे गावच्या माध्यमातून 1,86,000 रुपये देत आहेत, फार मोठं काम आहे. आणि त्यांचा मुलगा असाच पडून होता. ज्यावेळेस आपल्या येणेरे गावची मदत त्यांना पहिल्यापासून जाहीर झाली तेव्हापासून त्या मुलाला कुठंतरी ते एनर्जी म्हणण्यापेक्षा फिजिओथेरपी जी होती ती थेरपीच नव्हती. आज मुलाची थोडीफार हालचाल व्हायला लागली या माध्यमातून आणि असा उपक्रम आपल्या गावाच्या माध्यमातून होतोय, आनंद होतोय निश्चितच. आज आपण त्यांना जी आर्थिक मदत आहे सगळ्या गावाच्या माध्यमातून जी 1,86,000 जमा झाली ती सुपूर्द करतोय, त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. काही ऑनलाईन पैसे टाकलेले आणि हे कॅश आपण त्यांना या माध्यमातून गावच्या माध्यमातून देतो.
देणगीदारांचं आणि येणेरे ग्रामस्थांचं मी मनपूर्वक आभार मानतो व असंच सहकार्य अशा पीडित लोकांना करणं हे येणेरच्या कर्मभूमीचं कर्तव्य आहे आणि या कर्तव्याच्या भावनेतून विश्वासराव असतील, अशोकराव असतील, या मंडळींनी पुढाकार घेतला व खरमाळे साहेब आपण सुद्धा मोठं योगदान या ठिकाणी दिलं, त्याबद्दल सर्व येणेरे ग्रामवासियांच्या वतीने मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि त्या मुलाला दीर्घायुष्य लाभो, त्याचं उत्तम आरोग्य लाभो अशी सर्व येणेकरांच्या वतीनं मी त्यांना परमेश्वराजवळ प्रार्थना.
कुणाल बर्डेसाठी येणारे ग्रामस्थ, APMC fruit market असेल, गिरिजात्मक पतपेढी असेल, शिवशक्ती नवतरुण मंडळ आणि उल्हास शेठ असतील, गावातले सगळे प्रतिष्ठित लोक आणि ज्यांनी ज्यांनी देणगी दिलेली आहे, मदत केलेली आहे, त्या सर्वांचं मनपूर्वक आभार. ज्या ज्या वेळेला येणाऱ्या गावामध्ये कुठल्याही गरजूंना मदत करण्यासाठी आव्हान केलं जातं, त्यावेळेला 100% प्रतिसाद या ठिकाणी भेटतो. तसंच या वेळेला सुद्धा कुणाल बर्डेसाठी 1,86,508 रुपये येणारे ग्रामस्थ, पंचकृषी व तालुक्यातील अनेक दानशूर लोकांनी दिलेले आहेत. ते या निमित्तानं त्यांना सुपूर्द करण्यात येत आहे. आपल्या
2 लाखाचं टार्गेट लवकरच पूर्ण.
2 लाखाचं टार्गेट लवकरच पूर्ण होईल. गावातील सरपंच हरिश्चंद्र नाना ढोले, श्री अशोक शंकर ढोले यांनीही हे पैसे मदत जमा करण्यासाठी खूप कष्ट घेतले. सर्वांचं मनपूर्वक खूप खूप.